भांडणं कशाला करेन मी तुझ्याशी.
मग काय चालू केलाय.
बऱ्याच यूट्यूब फॅमिलीचं म्हणणं एवढं असतं की दादा तुम्ही रोज बसून व्हिडिओ बनवता इकडलं तिकडे, एकदा आम्हाला किचनवरचा व्हिडिओ दाखवा प्रियंकाचा तुमचा.
खरंच काय
तर म्हटलं चला आज किचनवरचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर काय थोडं प्रियंका हट्टी थट्टी मट्टी काय म्हणतात, तिखट गोड आंबट, जर थोडं प्रश्न पण आहेत, ती मजा पण येणार आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे बायकोनी माझ्या काय भिजू घातलं होतं रात्री, काय केलं आणि तिच्या जीवाला माहिती आहे, अजून तर दाखवलं नाही काय केलंय, झाकून ठेवलंय बघा.
तुम्ही काय बोलता नाही दाखवलेलं बरं, डायरेक्ट खायला देते.
अजून तिसरी गोष्ट अशी की उद्या आहे आमच्या स्वीटीचा बर्थडे, तर त्याची तयारी काय ही समजा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सुरुवात कुठून करू, दोन तीन विषय आहेत, तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला सांगतो किचनवरचा व्हिडिओ. तर आता वाजलेले आहे तुम्हाला सांगतो दीड दीड आणि आता प्रियंका चालू आहे भाजी बघितल्या, म्हणजे नवरा उपाशी मेला.
भाजी नाही, नवरा खाऊन बसलाय.
इकडं कुकरला लावलेली काय
चपाती मटकीची भाजी खाऊन बसल्यात.
हो का हिने. हा आता दुसरा विषय काय, तर तिच्याकडनं चुकून काय झालंय सांगू का, ती काय करायला गेली ते तू ग
काय
हो का आयो, ही ही कशाचं पीठ आहे या, ही इडलीचा बेत चालू या.
अयो कसलं फुगलंय इडलीच.
हिने रात्री तांदूळ भिजू घातलं, गहू भिजू घातलं आणि काय भिजू घालतात ते, काय घातलं होतं ती घातलं होतं मग ती कशाचं आहे.
अयो हे काय पण सांग.
आणि हो का इथं पण आहे, मग ती भिजू घालायला लागतं ना आदल्या दिवशी. नाही ही दूध आहे.
अहो मटकी मी लेकरासाठी भिजाय घातली होती.
हा मटकी भिजू घातली आणि आज उडीद,
तांदूळ आणि उडदाची डाळ म्हणा, त्यात पोहे
हा ती भिजू घातलं होतं हिने तुम्हाला सांगतो ही.
काहीतरी जगाच्या असत.
आणि आता करणार ही इडली, आणि इडलीचं भांड हो का इथं या.
ते रात्री भिजाय टाकले बारीक करून.
बरं ही इडलीचं भांड आम्हाला कोणी दिलंय माहिती आहे का, तर आमची एक बिग फॅन आहे, तर ते आम्हाला म्हणजे काका म्हणत होते, त्यांची मुलगी तिचं लगीन झाल्यानंतर तिने गिफ्ट ती आणलं होतं आधी, मामा मामा म्हणले मला, मग तिने मला ते भांड दिले.
मामा मानलंय की तुम्हाला काकाच म्हणताय.
मग तिच्यामुळे आज रोज इडली खातो मी. बायकोच्या म्हणा, बायको म्हणली मला काहीच खाऊ वाटा नाही, म्हणलं चल आणतो, म्हणली माझं तोंड जरा थोडं गोड करा. मग काय आणलं बघा इकडं आणून ठेवलं. आता काय इकडं हे आणले ते डाळिंब मस्त पाहिजे, दाखवतो तुम्हाला. अशी डाळिंब आणले ते हो का, छान छान डाळिंब आहेत मस्त मस्त. आता काय काय आणलंय हो का इकडं, ह्यात पण डाळिंब आहेत, अशी डाळिंब आहेत. आणि इकडं आणल्यात सफरचंद, हे बघितलं का, ही सफरचंद आहे ती. इकडं आहेत मोसंब्यात, ही मोसंब्यात. आणि इकडं आली आहे गावरान केळी, केळी आणल्यात. हे असं आणलंय. तर म्हणलं तुझ्या तोंडाला चव येईन, म्हणलं येईन.
तुमच्यामुळे दुपार झाली जरा तुम्ही सामान नाही आणून दिलं, शेवटी सामान आणून दिलंच नाही.
येईन का चव येईन का?
वाट बघून झालं आता हे केलं, हा एवढं टाकून केलं.
पण कसलं सामान आणायचंय तिला, सांबर करायचंय. माझ्याच माग लागली सकाळपासून. मला म्हणती कुठं ती शेवगे शेंग आणा, फुलवर आणा, काय आ
सकाळी करायचं होतं मला हे, सकाळी बनवायचं होतं. तुमची वाट बघून कटाळा आला.
ती काय करते म्हणा, आणि कोण खात पण नाही त्याला. तिचं तीच तुम्हाला सांगतो दोन घास खाते तपलं ती शिल्लक राहिले टाकून पण देते गुपचूपच, कोणाला दाखवत पण नाही.
काय पटतं का जीवाला? मरणाला नुसतं खाता की होय होय.
एकदा तुम्हाला सांगतो असा शिरा करायला गेलेले हौस हौस, काय झालं काय चिकुलच झाला तपलं तिने थोडा चाटला दिला इकडं फेकून, दडून दडून न्याला आडलं पुन्हा का असा केला घेतला.
किती खोटं बोला बरं, कसं कसं व्हायचं र देवा.
इथं ही पातीला तुम्हाला सांगतो, पातीला शिरा होता बरं का, हे थोडक्या पातीला हो का, ही पातीला तर इकडं तिकडं बघितलं कोण आहे का इकडं, हे शि असं उचललं का महाग, असं असं चलत चलत इकडं बघत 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 असं फिरत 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 असं माग सरत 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 तुम्हाला सांगतो असं करत करत फिरत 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 असं करत करत असं बाहेर गाठला.
बरं आंबाच्या गतीत आला.
आणि तुम्हाला सांगतो इकडं तिकडं माणसं बघितली, इकडं इकडं असं तुम्हाला सांगतो इकडं असं फिरवत फिरवत आली सांगतो अशी आली, अशी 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 इकडं आली, परत अशी अशी फिरली फिरली इकडं अशी असं वरती बघितलं कोण आहे का इकडं बिल्डिंगकडं, इकडं मागं हे बघितलं कोण आहे का, हो का ह्या कोपऱ्यावर असं टाकली हो का, अशी पळाली घरात, चुंबक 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 अशी पळाली, अशी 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 घरात पळाली, टाकून दिलं. आणि हो का इथं ठेवलं. आणि आपलं सहज तिथं तुम्हाला सांगतो दुर्गा गेली, दुर्गा आ आ आ करायला लागली, दुर्गा आ आ, मी म्हणलं काय आ आ, मी बघितलं लका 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 लका, मला हे ताजं ताजं पडलेलं दिसतंय. मग इथं मला बघितलं भांड मी तर तुम्हाला सांगतो ती समजा शिरा हाऊस हाऊस म्हणलेली मी आज एकदम खम खमीत नुसतं सुटसुटीत असा काजू बदामातला तुपातला शिरा करून देते तुम्हाला. हे रात्रीच मला म्हणून झोपली होती.
किती रंगवून सांगा, किती किती हा जरा स्वतःच तोंड दाखवा, किती हसू येतंय दाखवा जरा.
आणि तिच्याकडनं तिच्याकडनं जी चिकू जेव्हा तिच्याकडं चिकुल झालाय
काय किती खोटं बोला, निमित्त असतंय हो खोटं बोलण्याला.
चिकूल
माणसांना कळतंय किती गावगाड आहे तुम्ही.
चिकुल झालाय तिच्याकडनं, ते थोडं चाटून बघितला,
बाहेर जा तुम्ही पहिलं.
फेकून दिला की तुम्हाला सांगतो काय मी असलं करते. आता आता कोणालाच माहित नाही हे भिजू घातलेलं ही काय
माझ्या लेकरांना तर माहिती आहे ना, तुम्हाला नाही माहित मग काय करायचं?
आता काय करणार आहे याचं मला माहित नाही. कुकरला काहीतरी लावलंय, हा कुकरला काहीतरी लावलेलं आहे.
डायरेक्ट खायला देते की तुम्हाला.
आणि आता स्वीटीचा बर्थडे तर बर्थडेला काय न्यायचं गिफ्ट? हा हा तर असा ड्रेस घेणार आहे स्वीटीला की बाबा तिने सारखंच माझा ड्रेस घातला पाहिजे.
हा ड्रेस घ्या की, ड्रेस घ्या की चांगला.
म्हणली पाहिजे मामाने आणलेला ड्रेस, असा भारीतला ड्रेस घेणार आहे मी तिला.
अयो अयो मामा,
उद्या बर्थडे तर तर उद्या निघणार आहे आम्ही इथून बर्थडेसाठी.
मग केसाची स्टाईल कवर करता नाटक.
आता काय केलं, आंघोळ ही केलेली, एकदम फ्रेश झालोय, तेल लावायचं राहिले. आणि ताई तर म्हणत होते आजच या तुम्ही बड्डेला.
उद्या राधूची शाळा करून जाऊ की, आधी शनिवारी बोलले, संध्याकाळी बड्डे की.
आणि आमच्या इथं पण देवीच्या माळावर भली मोठी यात्रा भरलेली आहे.
आज नाही नेलं ना तुम्हाला देवा पुढे आदळते बघा.
हा होय, लय मोठी यात्रा यात्रा भरलेली.
चार दिवस झाला नादी लागताय.
तर तिथं असं मोठं मोठं पाळणं वगैरे तिथं पण हिला न्यायचं. दो दोन चार दिवस झाले हिला नादलं.
जरा वेगळं राहायला शिकते मी पण.
बाई आम्हाला मॉलला जायचंय, मॉलला जाऊन थोडी भांडी पण आणायच्यात.
चार पाच दिवस झाला ऐकते र देवा हे.
परत दवाखान्यात जायचंय, हिला ती दाढ निसटली, ती दाढीचा कॅप बसवायचा आहे. आणि राधूची फी भरायची. लय काम आहे आम्हाला, दोन चार काम आहे ती.
सारखा मग
रात्री काल कृष्णाच्या चॅनलला व्हिडिओ घेतला, त्याला जाऊन आता एडिटिंग करायचंय, त्याला पण बराच टायमिंग जाणार आहे, चार पाच वाजणार आहे. अशी काम आहे ती. आणि लाईव्ह घरामधलं असं वातावरण आहे. तर लय दिवस झालं तुम्ही म्हणत होता की बाबा किचनवरचा व्हिडिओ दाखव दाखवला. दुर्गा मावशी इथं सायकल आहे. ओम शाळेत गेलता, ओमला शाळेतून घेऊन आलो. आणि इथं तुम्हाला सांगतो, दाखवतो मी. इथं राधू पण शाळेतून आली या. माझी पिल्लं दोन शाळेतून आला, बघितला मोजे फिजे आता काढायला लागला का शर्ट बदलला शाळेचा आणि पांढरा घातलाय. काय करतोय काय घे आ
भाऊजींना फोन करा की जेवायला.
पांडूला कॉल करतो, इडली केली बा वहिनीने ये म्हणतो, ती खाऊन पळून जाईन बघून इडली. हो का डुग्या माऊ झोपलाय,
भाऊजी तुमच्यासारखं नाही तर.
डुग्या माऊ झोपलाय इथं, त्याला झोपवलं सोप्या. बरं ठीक आहे करतो. आणि इकडं तुम्हाला आवर्जून दाखवतो मी. ही माझी ट्रॉफी ह्याच्या अगोदर दाखवली, कोणाला माहीत नसेल. दोन हजार अकरामध्ये बघा, दोन हजार अकरा ह्याच्या दोन हजार अकरामध्ये प्रथम क्रमांक माझा आला होता नाट्यछटामध्ये, कॉमेडीमध्ये. ही राजाभाऊ तळेकर महाविद्यालय केम. कोण केममधून व्हिडिओ बघत असलं तर मला कमेंट करून सांगा. मनोज सरांनी अक्षरशः ते केबलवर दाखवलं होतं माझं नाटक. उत्तरेश्वरला झालं तर पहिले शाळेत केलं, तिथं प्रथम क्रमांक आला. मग पाच शाळेचं शारदा आश्रम ही ती बऱ्याच शाळा तिथल्या समजा उत्तरेश्वर शाळा ही समजा एकत्र, राजाभाऊ तळेकर समजा एकत्र, त्यात सुद्धा प्रथम क्रमांक आलता. त्याची ट्रॉफी प्रमाणपत्र अजून आहे. आणि इकडं आमचा फॅमिलीचा फोटो अजून आठवणी तिथल्या लय येते ते मला. असा हा विषय बायकोचं कुठवर.
आला फिरून येतच.
बरं मी जेवलो का आज?
हो खाऊन बसला, दहा वाजता जेवण केलंय, चपाती मटकी दही.
काय खाल्लं?
आणि मला वरनं विचारतात मगाशी मी जेवलं का ग, ते पण फोनवर बोलत बोलत.
हो का असं इसरून जातो मी, काय करावं आता, जेवल्यावर सुद्धा इसरायला लागलो. बरं चला आता ही ज्या इडल्या कशा होत्या मस्तपैकी रीलमध्ये बघा, रील बनवणार आहेत ती त्याच्यावरती. हो सागरला पांडूला समजायला बोलवतो मी, तो या या.
टाकलंय भिजायला
ही का बोलवते तुमच्या लक्षात आलं असन की आता हिच्याकडनं चुकून झालं पीठ जास्त, आता ही खायला कोण नाही तर मी तर काय खाणार नाही, म्हणून ही कशी तरी खापवायचं म्हणून ती पांडूला सागरला बोल, भाऊजी मी तुमच्यासाठीच केलं, हिने फक्त आमच्या दोघांपुरतंच पीठ केलं, पण चुकून लय पडलं गहू तिच्याकडनं आणि ती फुगलंय.
तुमच्या भाकरीचं. तू शर्ट घातला घातला काय त्याला उद्या घालायचं. हा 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 दोघा पुरत ग बसा.
बघितलं आता पातेल्यात केवढं झालंय.
टाकतानाच मी सगळ्यांचं टाकलं होतं ना, नाटक सांगू तुम्ही.
समध्यांचं टाकलं तसं काय नाही, चुकून झालेलं आहे.
हा, इतकं पण नसतं खोटं बोलायचं.
चुकून झालं ती एक नले. आता बळसी पांडूच्या अंगलोट त्याला घालणार आहे. ती येतोय नाही, खातोय नाही, काय ते
मला काय अंदाज माहित नाही काय कितीचं किती होतं, लागला सांगायला.
असं शिल्लक काय राहिलेलं की म्हणते भाऊजीला कॉल करा, सागरला कॉल करा.
गप बसा तुम्ही.
ती एक ना काय हुकामुक झाली लिमिटचं. तर पण चला असो, तर किचनवरचा व्हिडिओ तुम्हाला दाखवला. उद्या बर्थडे कसा होतो शूटिंगचं बघा.
हॅपी बर्थडे वहिनी.